नमस्कार. मराठीत खूप वाक्प्रचार म्हणी आहेत ज्या अगदी रोजच्या जीवनाशी निगडित आहेत. अशा या म्हणी आपले समज आणि आपली मानसिकता प्रतिबिंबित करत असतात. आज आपण बोलतो आहोत sakhar या विषयावर. साखरेचं खाणार त्याला देव देणार, मुंगी होऊन sakhar खावी असे काही शब्दप्रयोग मला आठवत आहेत. तुम्हाला साखरेवरून काही म्हणी वाक्प्रचार आठवले तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. थोडक्यात काय तर sakhar ही आनंदाचं किंवा शुभ प्रसंगाचं एक प्रतीक आहे. आपण लग्न समारंभात आनंदाच्या प्रसंगी गोडधोड खातो, मिठाई खातो आणि सणावाराच्या निमित्ताने किंवा घरी येणाऱ्या पाहुण्यांना आवर्जून गोड पदार्थ देण्याची पद्धत जी आहे ती फक्त भारतातच नाही तर सगळ्या जगात आहे. कारण सगळ्यांनाच गोड फार आवडतं अगदी लहानपणापासून. कारण आयुर्वेदानुसार मधुर हा रस किंवा चव आहे ती जन्मसात्म्य आहे, म्हणजे जन्मापासून सवयीच आहे. बाळाचा पहिला आहार म्हणजे जे दूध आहे ते सुद्धा मधुर आहे. आपला एकूण आहार असतो तो मधुर रसप्रधान असतो, म्हणजे त्यामध्ये गोड चवीचं प्राधान्य इतर चवींच्या मानानं जास्ती असतं. मधुर वर्ग आयुर्वेदामध्ये सांगितलाय आणि त्या पदार्थांचे गुण खूप छान पद्धतीने आयुर्वेदात सांगितलेले आहेत. आजन्म सात्म्यात कुरुते धातूनाम प्रबलम बलम आयुष्यो जीवनो स्निग्धो पित्तानिल विषापहा. म्हणजे सगळ्या शरीर घटकांचं बल वाढवण्यासाठी, पित्त आणि वात कमी करण्यासाठी मधुर चवीचे पदार्थ उपयोगी असतात. मात्र कुठल्याही गोष्टीचा अतिरेक चांगला नाही. प्रत्येक चवीचा अतिरेक केला तर शरीरात काय परिणाम होतात याचं सुद्धा वर्णन अष्टांग हृदय या ग्रंथात केलंय. आणि sakhar हा सध्याच्या जीवनशैलीत मोठाच एक घातक घटक तयार झालेला आहे. पूर्वी गोडधोड फक्त सणावाराच्या निमित्तानं खाल्लं जायचं, रोज गोड खाण्याची पद्धत नव्हती आणि तेवढी उपलब्धता पण नव्हती. सध्या मात्र सगळ्यांची रोजचीच दिवाळी आहे, कारण सगळे अन्नपदार्थ भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे आणि त्यातही अनेक गोड पदार्थ आपल्याला अगदी सहज आणि स्वस्तात मिळू शकतात. त्यामुळे सगळ्यांचंच गोड खाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. पण त्यामुळे भारत सध्या जगात डायबेटिक कॅपिटल म्हणून ओळखला जाऊ लागलाय. अगदी प्रत्येक घराघरात डायबेटीसचे पेशंट आहेत. तुमच्याही घरात आहेत का? अर्थात याला इतरही घटक कारणीभूत आहेतच, पण गोड खाण्याची सवय आणि आवड या दोन्हीमुळे बरेच दुष्परिणाम होतात हे तर तुम्हालाही माहिती आहे. नेमकं खूप गोड खाल्ल्यामुळे काय होतं, विशेषतः साखरेचा, रिफाईंड साखरेचा अतिरेक झाला तर काय होतं आणि ते कमी करण्यासाठी आपण काय करायचं हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. मी Dr. Smita Bora आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या शास्त्रीय यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आपल्या दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कसे वापरता येतील याची चर्चा करत असतो.
खूप अभ्यासपूर्वक तुमच्यापर्यंत आरोग्याची माहिती आणण्यासाठी मी प्रयत्न करत असते आणि याला तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा आहे, प्रोत्साहन आहेच. दिवसेंदिवस अगदी वेगानं वाढणारे सबस्क्रायबर्स, तुमचे मिळणारे लाईक्स आणि भरभरून येणाऱ्या कमेंट्स, आशीर्वाद यामुळे मला ही पावती मिळतेच आहे. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र अवश्य करा. आणि आपला आजचा व्हिडिओ आहे तो सर्वांनी पूर्ण पहा, कारण अगदी प्रत्येकासाठी फार आवश्यक असलेली ही शास्त्रीय माहिती आहे. आपल्याला आपला देश समर्थ करायचा असेल तर डायबेटीस, हृदयरोग, बीपी असे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स दूर ठेवायला हवेत, तर पुढची पिढी सुरक्षित आणि समर्थ राहणार आहे. म्हणून या विषयावर जनजागृती करणं खूपच महत्वाचं आहे. तुम्हाला साखर आवडते का आणि रोज तुमच्या आहारात किती साखर जाते हे तुम्हाला माहिती आहे का? दोन चमचे, चार चमचे, सहा चमचे किंवा ग्राम्समध्ये जर तुम्हाला तुमच्या साखरेचा अंदाज असेल तर तो कमेंट्समध्ये लिहा. साखरेचं योग्य प्रमाण किती आहे? अर्थात प्रत्येक वयोगटासाठी हे प्रमाण वेगवेगळं असू शकतं. जसं लहान मुलं आहेत त्यांची साखर पचवण्याची क्षमता चांगली असते, त्यांच्या हालचाली सुद्धा खूप असतात, त्यांना एनर्जीची गरज असते, त्यामुळे गोड पदार्थ असतात ते लहान मुलांना पचू शकतात. पण प्रौढ वयात, वृद्ध वयात जेव्हा पचन थोडं मंद झालेलं असतं अशा वेळी साखर पचवणं अवघड जातं. विशेषतः गोड पदार्थांमुळे वयस्कर लोकांमध्ये गॅसेस किंवा जडपणा अशा तक्रारी दिसतात. जीवनशैलीनुसार सुद्धा साखरेचं प्रमाण प्रत्येकासाठी वेगवेगळं असू शकतं. म्हणजे शेतकरी, कष्टकरी वर्गामध्ये भरपूर हालचाली असल्या तर त्यामुळे साखर पचते, पण बैठकाम असणाऱ्या लोकांमध्ये किंवा ज्यांचं वजन खूप वाढतंय अशा लोकांसाठी मात्र साखर घातक आहे. आयुर्वेदानुसार जी साखर अपेक्षित आहे किंवा ज्या साखरेचे गुण सांगितले आहेत ती नैसर्गिकरित्या बनवलेली, बिना केमिकलची, बहुधा खडी साखर असावी. त्यावर कुठलीही केमिकल प्रोसेस अर्थात त्या काळी केली जातच नव्हती. सध्या मात्र आपण वापरतो ती साखर रिफाईंड आहे, त्यावर भरपूर केमिकल प्रक्रिया केल्या जातात, ब्लीच केलं जातं. त्यामुळे आत्ताच्या साखरेचे गुण आणि आयुर्वेदात अपेक्षित असलेल्या साखरेचे गुण यामध्ये फरक आहे. सध्या रिफाईंड साखर आणि त्यामुळे होणारे दुष्परिणाम एखाद्या साथीसारखे पसरत आहेत. आधुनिक जगात आपल्या बऱ्याच अन्नपदार्थांमध्ये इतकी साखर असते की त्याची आपल्याला कल्पना सुद्धा नाही. उदाहरणार्थ कोल्ड्रिंकच्या एका बॉटलमध्ये जवळजवळ सात ते आठ चमचे साखर जाते, म्हणजे जवळजवळ पन्नास ग्रॅम इतकी. एका चॉकलेट बारमध्ये सहा ते सात चमचे, सॉसमध्ये दोन तीन चमचे, केक, आईस्क्रीममध्ये सुद्धा खूप जास्त साखर जात असते. सध्या चहा, कॉफीचं प्रमाण सुद्धा खूप वाढलेलं आहे. अभ्यास करताना पण अनेक विद्यार्थी चहा कॉफी पित असतात. एकतर दिवसभर विद्यार्थी एका जागी बसलेले असतात, जागरण करतात आणि त्यात वारंवार चहा कॉफी घेतात.
ही सवय एकदा लागली की नंतर लवकर सुटत पण नाही. विशेषतः I T कंपन्या असतात, तिथे सततचा ताणतणाव असतो, काम बैठं असतं आणि वारंवार चहा किंवा कॉफी घेतली जाते. यामध्ये साखरही खूप जाते आणि इतर म्हणजे ॲसिडिटी, अपचन असे दुष्परिणाम सुद्धा होतात. साखर किंवा चहा कॉफी वारंवार का घ्यावीशी वाटते यामागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे. जेव्हा आपण एखादा गोड पदार्थ किंवा साखर खातो, विशेषतः रिफाईंड, ती आपल्या रक्तप्रवाहात लगेच ॲब्सॉर्ब होते आणि रक्तात एक शुगर स्पाइक येतो, म्हणजे रक्तातली साखर शूट होते आणि लगेच एनर्जेटिक वाटायला लागतं. म्हणून कंटाळा आला किंवा टेन्शन आलं आणि मग चहा कॉफी घेतली की थोडा वेळ एनर्जी मिळते. पण त्यानंतर काय होतं तर जेवढ्या वेगानं हा रक्तातला शुगर स्पाइक वाढलेला असतो तेवढ्याच वेगानं तो ड्रॉप होतो, खाली येतो आणि पुन्हा लो वाटायला लागतं, थकवा यायला लागतो, कंटाळा यायला लागतो आणि पुन्हा एकदा चहा कॉफी प्यावीशी वाटते किंवा गोड काहीतरी खावंसं वाटतं. खरं तर बरेचदा अतिरिक्त sakhreche dusparinam माहीत असतात, जसे त्यामुळे वजन वाढतं, डायबेटीस होऊ शकतो, शरीरातली उष्णता किंवा जडपणा वाढतो, पोटात जंत होऊ शकतात, दात किडतात. पण या व्यतिरिक्त असे काही दुष्परिणाम आहेत जे तुम्हाला माहीतही नसतील. आयुर्वेदात म्हटलंय, कुरुते अति उपयोगेन समेद कफजान गदान स्थौल्य अग्निसाद संन्यास मेहगंडार बुदादिकान. म्हणजे मधुर पदार्थांचा अतिरेक झाला तर मेद म्हणजे चरबी आणि कफ वाढतो आणि त्यामुळे होणारे सगळे विकार वाढतात. स्थौल्य म्हणजे वजन वाढतं, अग्निमांद्य होतं. खूप अतिरेक झाला तर संन्यास म्हणजे शुद्ध हरपते. मधुमेह रुग्णांनी जर खूप गोड पदार्थ खाल्ले तर असं होऊ शकतं. याशिवाय वेगवेगळ्या ठिकाणी सूज किंवा गाठी येणं ही प्रक्रिया गोडाच्या अतिरेकानं होते. खूप अतिरिक्त साखर गेल्यामुळे त्वचेवर सुद्धा दुष्परिणाम होतो. खूप चॉकलेट्स खाल्ल्यामुळे पूर्ण चेहऱ्यावर भरपूर पिंपल्स आलेले अनेक पेशंट्स मी वारंवार पाहत असते, विशेषतः तरुण मुलं मुली. टीन एजमध्ये चेहरा आधीच ऑइली असतो, पिंपल्स येण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी आहारात काही कमतरता असतील आणि साखर किंवा गोड पदार्थ जास्त असतील तर स्किन खूप खराब होते. दुसरा दुष्परिणाम साखरेचा तो आहे हाडांचा ठिसूळपणा किंवा ऑस्टिओपोरोसिस. हे मी अनेकदा सांगत असते. जेव्हा साखर बनते तेव्हा ऊसातले कॅल्शियम, मॅग्नेशियम सारखी खनिज त्यातून नष्ट होतात. जेव्हा आपण ही साखर खातो तेव्हा ती पचवण्यासाठी हीच खनिज आपल्या शरीराला आवश्यक असतात. मग ती शरीर कुठून घेणार? तर शरीरातच जिथे कॅल्शियमचा साठा आहे तिथून, म्हणजे हाडांमधून किंवा दातांमधून. म्हणून जेव्हा अनेक वर्ष तुम्ही अतिरिक्त साखर घेत असता तेव्हा हळूहळू तुमच्या हाडांमधून कॅल्शियम काढून तेच साखर पचवण्यासाठी वापरलं जातं. हा खूप मोठा आणि छुपा धोका आपल्याला माहीतच नसतो. त्यामुळे हाडं ठिसूळ होतात, त्याला म्हणतो आपण ऑस्टिओपोरोसिस.
तिसरा दुष्परिणाम होतो पचनावर. साखरेचं खूप प्रमाण असलं तर पचन मंद होतं आणि आधुनिकदृष्ट्या यामुळे आतड्यांमध्ये बॅड बॅक्टेरिया वाढतात, गुड बॅक्टेरिया कमी होतात, त्यामुळे पचन बिघडतं आणि मग गॅसेस होऊ शकतात किंवा वारंवार पित्त, अजीर्ण, अपचन होतं. आता अतिरिक्त साखरेचे सगळे धोके आपण समजावून घेतलेत. आता पाहूया जर साखर थोडे दिवस बंद केली किंवा नेहमीच आहारात त्याचं प्रमाण अगदी कमी केलं तर आपल्याला काय काय फायदे मिळतील. सगळ्यात पहिला फायदा मिळेल वजनासाठी. साखर अगदी कमी किंवा बंद केली तर आठवड्यात एक दोन किलो वजन सुद्धा कमी होऊ शकतं. आणि यावर American journal of clinical nutrition मध्ये दोन हजार अठरा मध्ये एक संशोधन झालेलं आहे. आणि साखरेचं प्रमाण कमी केलं तर शरीरातले फॅट्स किंवा विशेषतः पोटावरची चरबी कमी होते असं यामध्ये सिद्ध सुद्धा झालेलं आहे. दुसरा फायदा मिळणार आहे त्वचेसाठी. नेहमी साखर कमी ठेवली तर पिंपल्स कमी होतात, त्वचेवर ग्लो येतो, सुरकुत्या कमी व्हायला मदत होते आणि यावर अनेक रिसर्च झालेले आहेत. एका अभ्यासानुसार साखर कमी केल्यानं कोलॅजन म्हणजे आपल्या त्वचेच्या लवचिकतेसाठी आवश्यक असलेलं प्रोटीन तयार व्हायला मदत होते आणि त्याचा त्वचेला फायदा होतो. तुम्ही बऱ्याच सेलिब्रिटीजना बर्थडे सेलिब्रेशनचे त्यांचे काही व्हिडिओ पाहिले असतील. ते केक कट करतात बरं का, पण खात नाहीत, अजिबात नाही. मला जॉन अब्राहमचा एक इंटरव्ह्यू आठवतो, त्यात त्यांनी सांगितलंय की त्यांनी वीस वर्षापूर्वी एक काजू कतली खाल्ली होती आणि त्यानंतर कुठलीही मिठाई खाल्लेली नाही. किती जबरदस्त कंट्रोल किंवा शिस्त आहे, संयम आहे. आणि त्यामुळे कुठल्याही सेलिब्रिटीजनी कुछ मीठा हो जाय अशी कितीही ऍड केली तरी आपण त्याला बळी पडायचं नाही, हे महत्वाचं आहे. असो, साखर बंद केली तर तिसरा फायदा मिळतो मानसिक आरोग्यासाठी सुद्धा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की साखर कमी केल्याचा आणि मानसिक आरोग्याचा काय संबंध, पण साखर कमी केल्यामुळे एकाग्रता वाढते, चिडचिडेपणा कमी होतो, झोपेची क्वालिटी सुधारते आणि एकंदर ब्रेन फंक्शन सुद्धा सुधारतात, एकाग्रता वाढते, मूड सुधारतो. फायदा नंबर चार तो आहे पचनासाठी. साखर कमी केल्यामुळे अम्लपित्त, अपचन, अजीर्ण अशा तक्रारी दूर होतात, गॅसेस कमी होतात. फायदा नंबर पाच तो आहे डायबेटीससाठी. सध्या मी सांगितलं तसं त्या भारतात वेगानं डायबेटीसचे पेशंट वाढतायत. तुमच्याही घरात किंवा आजूबाजूला डायबेटीसचे पेशंट्स असतील तर सावधान, तुम्ही आत्ताच जागे व्हा आणि साखरेचं प्रमाण शक्य तितकं कमी करा. आता पाहूया की साखर कमी कशी करायची आणि त्यासाठीच आज मी घेऊन आले आहे सगळ्यांसाठी twenty one days no sugar challenge.
sakhreche dusparinam तुम्हा सगळ्यांना माहिती आहेत आणि आता आपण त्याची शास्त्रशुद्ध माहिती सुद्धा पाहिली आहे. मग कोण कोण तयार आहे हे चॅलेंज घ्यायला? कमेंट्समध्ये नक्की लिहा. मी सुद्धा अधूनमधून हे चॅलेंज घेत असते आणि तुमच्याबरोबर आता पुन्हा करणार आहे. तर फक्त एकवीस दिवस कुठलाही साखर असलेला पदार्थ आपण खायचा नाही. आता याचा अर्थ ही शिक्षा आहे का? तर नाही. गोड पूर्ण बंद करायचंय का? तर तसं नाही. आपण गोड खाऊ शकतो पण वेगळ्या प्रकारे. रिफाईंड साखर आपण खायची नाही. आणि एकवीस दिवस हा प्रयोग करून पाहायचा आहे, कारण यानंतर आपल्याला जे रिझल्ट मिळतील त्यानंतर आपलं साखरेचं प्रमाण कमी व्हायला तरी मदत मिळेल. हे रिझल्ट पाहून आपल्याला एक इन्स्पिरेशन मिळेल, एक मोटिवेशन मिळेल, ज्यामुळे पुढे सुद्धा आपण साखरेचं प्रमाण अगदी कमी ठेवू शकू. आयुर्वेदामध्ये मधुर वर्गाचं वर्णन केलेलं आहे. त्यामध्ये तूप, गूळ, गहू, ज्वारी, सगळी फळं, ज्येष्ठमध, मनुका, शतावरी, नारळ, मध, दुधी भोपळा, ऊस, दूध अशा अनेक पदार्थांचं वर्णन आहे. म्हणजे आपल्या आहारात रोज हे पदार्थ असतातच की. सगळे पिष्टमय पदार्थ व्यवस्थित चावून खाल्ले की गोड लागतात. त्यात नैसर्गिक साखर असतेच. दुधाचे सगळे पदार्थ नैसर्गिकपणे मधुर असतात. सगळ्या फळांमध्ये फ्रुक्टोज नावाची साखर आहे. म्हणजे निसर्गानं आपल्याला गोड पदार्थ दिले आहेत आणि ते आपण खाऊ शकतो. फक्त येते एकवीस दिवस आपण रिफाईंड साखर बंद करायची. साखरेऐवजी कुठला ऑप्शन आहे तेही आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. एकवीस दिवस हे तुम्ही चॅलेंज घेणार असाल तर त्यामध्ये काही अडचणी सुद्धा येऊ शकतात. जसं तुम्हाला खूप चहा कॉफीची किंवा साखरेची सवय असेल तर पहिले तीन चार दिवस खूप डोकेदुखी होऊ शकते, थकवा जाणवू शकतो, लगेच साखर खावी अशी इच्छा होऊ शकते. पण एकदा हा स्पाइक कमी झाला की शरीराला त्याची सवय होते. साधारण आठ दिवसानंतर आपली एनर्जी लेवल स्टेबल होते, मूड सुधारतो आणि एकदम फ्रेश वाटायला लागतं. हे twenty one days no sugar challenge सोपं जावं म्हणून काही टिप्स. आयुर्वेदानुसार मधुर खूप महत्वाचा रस किंवा चव आहे. दिवसाची सुरुवात करण्यासाठी, जेवणाची सुरुवात करण्यासाठी सुद्धा काही मधुर पदार्थ हवेत. मग सकाळी तुम्ही काळ्या मनुका, खजूर, सुके अंजीर असे काही पदार्थ खाऊन दिवसाची सुरुवात करू शकता. चहा कॉफीच्या ऐवजी इतर आणखी चांगले ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता. साखर नसलेले असे पाच ऑप्शन्स आहेत जे आपण चहा ऐवजी घेऊ शकतो आणि त्याचे आपल्याला खूप फायदे मिळतात. ते आपण यापूर्वीच या व्हिडिओत पाहिलेले आहेत. पाहिला नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. जर जेवताना गोड खावंसं वाटलं तर थोडा केमिकल फ्री गूळ असतो तो आणि त्यावर घरचं तूप हे मिश्रण आपण खाऊ शकतो. त्यामुळे एक तृप्तीची भावना येते, पुन्हा पुन्हा गोड खावंसं वाटत नाही, क्रेविंग्स होत नाहीत. जर आपण नेहमीच सावकाश चावून जेवण केलं तर पिष्टमय पदार्थातली साखर मिळाल्यामुळे एनर्जेटिक वाटतं, शांत वाटतं, त्यामुळे सुद्धा क्रेविंग्स कमी होतात.
क्रेविंग्स कमी करण्यासाठी आणखी एक रामबाण उपाय म्हणजे व्यायाम. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आपल्या खाण्याच्या सवयी आपल्या हालचालींवर सुद्धा अवलंबून असतात. आपण जर रोज शिस्तबद्ध व्यायाम करत असू तर मनावरचा ताबा चांगला असतो, ठरवलेले संकल्प पूर्ण करायची मनात शक्ती असते आणि त्यामुळे क्रेविंग्स होत नाहीत. आणखी एक गोष्ट म्हणजे चौरस आहार. जर आहारात काही कमतरता असतील तर पुन्हा पुन्हा क्रेविंग्स होत राहतात. म्हणून वेळेवर शांतपणे चौरस आहार घेणं हे खूप महत्वाचे आहे. बरेचदा कामाच्या गडबडीत व्यवस्थित आहार घेतला जात नाही, भरभर जेवलं जातं आणि मग भूक लागली पुन्हा की चहा, कॉफी किंवा रेडीमेड पदार्थ खाल्ले जातात ज्यामध्ये खूप साखर असते. मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही साळीच्या लाह्या, फळं, केळी, पपई, अंजीर किंवा मखाने, मूग हे ऑप्शन्स तयार ठेवू शकता, ज्यामुळे पोट भरलेलं राहतं, शरीराला एनर्जी मिळते आणि साखरेची आठवण येत नाही. साखरेसाठी काही अगदी चांगले ऑप्शन्स पण आहेत. पहिला आहे गूळ. अर्थात याचाही अतिरेक करायचा नाही, पण थोड्या प्रमाणात आपण तूप, गूळ किंवा नुसता गूळ कुठल्या पदार्थात टाकून खाऊ शकतो. दुसरा आहे खारीक पावडर. मागे यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे की प्रत्येक घरात खारीकची पावडर असायलाच हवी, कारण कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न असा खनिजांनी समृद्ध असलेला हा एक सोर्स आहे. आणि परत सुद्धा आपण याविषयी एखाद्या वेगळ्या व्हिडिओत माहिती पाहूया. पण खीर किंवा इतर गोड पदार्थांमध्ये साखरेला ऑप्शन म्हणून तुम्ही खारीकची पावडर वापरू शकता, त्यामुळे खूप छान टेस्ट येते आणि नरिशमेंट सुद्धा मिळते. मला वाटतं जर या टिप्स वापरल्या तर सगळ्यांना हे चॅलेंज सहज पूर्ण करता येईल. या विषयासाठी अभ्यास करत असताना काही रिसर्च पेपर्स माझ्या वाचण्यात आले. पहिला आहे American Journal of Clinical Nutrition. जर साखर पूर्ण सोडली तर यामध्ये सिद्ध झाले या संशोधनात की पहिल्याच महिन्यात दोन ते तीन किलो वजन कमी होऊ शकतं, सहा महिन्यात दहा ते बारा किलो वजन कमी होऊ शकतं, मेटाबॉलिझममध्ये ट्वेंटी पर्सेंट इम्प्रूव्हमेंट होते, रक्तदाब नियंत्रणात येतो, कोलेस्ट्रॉल कमी होतं, नैराश्य, चिंता कमी होते, झोपेची गुणवत्ता सुधारते, पचनाच्या तक्रारी कमी होतात आणि त्वचेची लवचिकता पंचवीस टक्क्यांनी वाढते. हे सगळे फायदे पाहिले तर नक्कीच तुम्ही या चॅलेंजमध्ये सहभागी होणार आणि ते पूर्ण करणार याविषयी मला काहीच शंका नाही. एकवीस दिवस रोज फक्त एकाच दिवसाचा विचार करा, one day at a time, म्हणजे आज साखर खायची नाही. आणि जे फायदे होणार आहेत ते तुम्ही लिहून त्याचा एक चार्ट करू शकता, तो समोर लावू शकता, त्यामुळे मोटिवेशन टिकून राहील. सण समारंभ, कार्यक्रम, पार्टी अशा वेळी काय करायचंय त्याची योजना सुद्धा आधीच बनवून ठेवा, त्याची तुमच्या कुटुंबियांना कल्पना देऊन ठेवा आणि या चॅलेंजमध्ये तुमच्या कुटुंबियांना किंवा मित्रमंडळींना सामावून घ्या, म्हणजे तुम्हाला हे चॅलेंज पूर्ण करणं आणखी सोपं जाईल. एकवीस दिवसानंतर झालेला फरक पाहिला की तुम्हालाच लक्षात येईल की याचा आपल्याला किती फायदा झालाय ते.
त्यानंतर पुन्हा तुम्हाला इच्छा असेल तर थोडीफार साखर तुम्ही तुमच्या आहारात समाविष्ट करू शकता. पण एकदा हे चॅलेंज घेतल्यानंतर साखरेचं प्रमाण कमी राहील हे मात्र अगदी नक्की. कोणाकोणासाठी हे चॅलेंज अवघड सुद्धा असू, असू शकतं बरं का, पण अशक्य नाही, कारण आरोग्यासाठी हा प्रवास खूप आवश्यक आहे. फक्त त्यासाठी धैर्य आणि सातत्य हवं. तुम्हा सर्वांना यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे लिहा, तुमच्यापैकी कोण कोण हे चॅलेंज घेणार आहे तेही लिहा आणि त्याबरोबर लिहा तुमच्या गावाचं नाव सुद्धा. एकवीस दिवसानंतर पुन्हा कमेंट्समध्ये येऊन तुमचे फायदे लिहायला विसरू नका. या कमेंट्स फक्त मला प्रोत्साहन देण्यासाठीच नसतात किंवा माझ्या टीमसाठी नसतात, तर जे हे चॅलेंज घेण्याचा विचार करतायत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या कमेंट्स उपयोगी आहेत हे लक्षात ठेवा. म्हणूनच जेवढे जास्त जण हे चॅलेंज घेतील तेवढे जास्त जणांना इन्स्पिरेशन मिळेल, आपणही हे करू शकतो असा विश्वास मिळेल. Arham Ayurvedचा परिवार सध्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून मिळून चार लाखांपेक्षा जास्त लोकांचा आहे. त्यातल्या अगदी दहा टक्के लोकांनी जरी हे चॅलेंज घेतलं तरी किती मोठा फरक पडेल हे लक्षात घ्या. म्हणूनच न चुकता, कंटाळा न करता कमेंट्समध्ये याविषयी नक्की नोट करा. जे लोक निरोगी राहावेत असं तुम्हाला वाटतं, म्हणजे तुमचे प्रियजन आहेत, कुटुंबीय आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यांना सुद्धा या चॅलेंजमध्ये नक्की सहभागी करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.